नमस्कार मित्रांनो, पारू 21 नोव्हेंबर प्रोममध्ये हॉलमध्ये सगळे बसलेले असतात. आईला पारूकडे बघते आणि आनंदाने म्हणते, अगं पारू, आज तू किती सुंदर गजरा माळलास. पारू स्माईल करते आणि गजऱ्याला हात लावते. आईला म्हणते, फार छान सुगंध पण येतोय. हसून म्हणते, छान दिसतेस, कुणी आणला गं? आता पारू घाबरते आणि आदित्यकडे बघते. आदित्य तिरक्या नजरेने पारूकडे बघत असतो. दामिनी मात्र सगळ्यांकडं बारीक बघत असते आणि मनात म्हणते, पारूच्या केसातला गजरा तर मी काढून घेतला, तो तर तिला मारुतीने दिला होता असं तिने तरी सांगितलं. मग आता परत गजरा तिच्या केसात आला कुठून? आणि आदित्यकडे का बघते? आणि आदित्य तिच्याकडे? हा गजरा पारूला आदित्यने दिला असेल का? आणि पहिला पण, आणि तिने मारुतीचं नाव सांगितलं. आता मोठ्याने म्हणते, पारू, तुला हा गजरा आदित्यने दिला का? हे ऐकल्यानंतर आदित्य आणि पारू घाबरतात. दामिनी म्हणते, नाही म्हणजे वहिनींनी विचारल्यावर तू आदित्यकडे बघितलं म्हणून म्हटलं. आईला म्हणते, दामिनी काय काय बोलते, आणि जरी आदित्यने दिला तर काय हरकत आहे? दामिनी ती वहिनी आदित्यने, आता तुम्हाला ठीक वाटत असेल तर ठीक आहे. पारू म्हणते, नाही, हा मला बाने दिला. बा सकाळी सकाळी गजरा घेऊन आला आणि मला म्हणला, पारू तुझ्या केसात माळ. मी पण बाला तेच विचारलं, बा आज गजरा का? तर बा म्हणला, का मी लेकीला देऊ शकत नाही का? आईला म्हणते, मारुतीचं अगदी बरोबर आहे, बापाचं एका मुलीवर खूप प्रेम असतं. पारू छान दिसतेस आज. पारू म्हणते, thank you दिव्याई. प्रिया म्हणते, आईला मॅडम मी पण गजरा माळला. आईला म्हणते, हो का, कुणी प्रीतमने दिला? ती म्हणते, नाही, दामिनी काकूनी. आईला आश्चर्याने विचारते, दामिनीने? दामिनी कधी गेली होती गजरा आणायला? आता दामिनी गोंधळते आणि पारूकडं बघते, पारू तिच्याकडं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.